Kanya rashi 28 जुलै ते 3 ऑगस्ट 2025 जुलैच्या शेवटच्या आठवड्यात गजलक्ष्मी राजयोगाची निर्मिती होणार आहे. ज्योतिषशास्त्रात गजलक्ष्मी राजयोग हा एक अतिशय शक्तिशाली आणि प्रभावशाली राजयोग मानला जातो. त्याच्या प्रभावाने Kanya राशीच्या लोकांसाठी येणारे दिवस खूपच शुभ राहणार आहेत. यासोबतच या राशीला करिअरमध्ये नवीन संधी तसेच मालमत्तेचे सुख मिळेल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Kanya राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. Kanya rashi या आठवड्यात तुमच्या भाग्यस्थानातून लाभस्थानाकडे चंद्राचे भ्रमण होत आहे. हे भ्रमण म्हणजे दुधात साखर. बऱ्याच दिवसातून चांगले दिवस आले आहेत असे म्हणायला हरकत नाही. चांगले दिवस असले की तुम्ही स्वतःसाठी वेळ न देता इतरांसाठी वेळ देता, स्वतःची कामे मागे ठेवता आणि ज्यावेळी दिवस शुभ नसतात त्यावेळी मात्र झुरत बसता. आता असे न करता स्वतःच्या कामाला प्राधान्य द्या. इतरांना मदत करताना स्वतःला वेळ आहे का ते पहा. आपले आनंदी दिवस वाया घालवू नका. अनपेक्षित असे प्रस्ताव येतील, हे प्रस्ताव स्वीकारा. अमावस्या कालावधी चांगला राहील. व्यवसायात प्रगती होईल. नोकरदार वर्गाला शाबासकी मिळेल. मनोबल वाढेल. राजकीय क्षेत्रातील हेवेदावे दूर होतील. घरगुती वातावरण आनंदी असेल. मानसिक समाधान लाभेल आणि आरोग्य उत्तम राहील. कौटुंबिक बाबींमध्ये Kanya राशीच्या लोकांसाठी आठवडा खूप अनुकूल राहणार आहे. या आठवड्यात तुमच्या जोडीदाराच्या भावना चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि भांडू नका. छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. प्रेमाच्या बाबतीत Kanya राशीसाठी हा आठवडा अनुकूल राहील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रेमजीवनात आनंद मिळेल. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत एक सरप्राईज प्लॅन करू शकता. तुम्ही तुमच्या प्रियकरासाठी भेटवस्तू देखील खरेदी करू शकता. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या जोडीदाराशी सुसंवाद साधाल आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल. तुमच्या घरी धार्मिक कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण होईल. तुमची जुनी इच्छा पूर्ण होईल. लग्नाच्या वाटेवर असलेल्या लोकांच्या चर्चाही पुढे जातील. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नतीची दाट शक्यता असेल. तुमच्या कामाकडे पूर्ण लक्ष द्या आणि कोणतीही कमतरता दूर होणार नाही याची खात्री करा. प्रेमाचे जीवन जगणारे लोक त्यांच्या नात्यात पुढे जातील. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत कुठेतरी जाल, रोमॅन्टिक आणि सुंदर वेळ घालवाल. विवाहित लोकांसाठी हा आठवडा चांगला राहील. परस्पर सामंजस्यामुळे संबंध चांगले राहतील. व्यावसायिकांनाही कामात फायदा होईल. तुम्हाला या आठवड्यात फायदेशीर दिसेल, ज्यामुळे तुमचा आनंद अबाधित राहील. अभ्यासाच्या बाबतीत विद्यार्थ्यांसाठी आठवडा थोडा कमकुवत राहील. आठवड्याची सुरुवात प्रवासासाठी सर्वोत्तम राहील. Kanya rashi आठवड्याची सुरुवात तुम्ही तेजस्वीपणे कराल आणि तुमचे आकर्षण चुकवणे कठीण आहे. मंगळवारी चंद्र तुळ राशीत प्रवेश केल्यानंतर तुमच्यासाठी आकर्षक शुक्राच्या ऊर्जेशी जोडण्याचा हा एक उत्तम काळ आहे, जो काही विशिष्ट वर्तुळात तुमची लोकप्रियता वाढविण्यास मदत करू शकतो.
या सिंह ऋतूमध्ये नेटवर्किंगसाठी देखील हा एक चांगला काळ आहे. तर 30 तारखेला शुक्र कर्क राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे तुमचे सामाजिक जीवन सुधारते आणि तुमचे नातेसंबंध मजबूत होतात. पुढील काही आठवड्यात शुक्र आणि गुरुच्या युतीमुळे अधिक उत्साहाची अपेक्षा करा. जेव्हा तुम्हाला अर्थपूर्ण संबंध अनुभवायला मिळतील तेव्हा हा काळ खूप भाग्यवान वाटेल. आठवड्याचा शेवट वृश्चिक राशीतील चंद्र तुम्हाला नेतृत्वाची भूमिका कशी स्वीकारायची हे दाखवून देतो. या भूमिकांपासून दूर जाण्याऐवजी मीन राशीतील शनी तुम्हाला तुमची ताकद कशी शोधावी हे शिकवतो आणि आता मेष राशीतील शनी तुम्हाला नियंत्रणात कसे राहायचे हे दाखवत आहे. तुम्ही मिळवलेले ज्ञान आणि ते इतरांसोबत कसे शेअर करू शकता हे पाहून तुम्ही स्वतःला आश्चर्यचकित करू शकता. Kanya rashi या आठवड्यात ग्रहांचे गोल तुम्हाला आत्मनिरीक्षण आणि उद्देशपूर्ण कृतीकडे आकर्षित करतात. तुमचा मार्गदर्शक ग्रह बुध तुमच्या विश्लेषणात्मक स्वभावाला वाढवतो. तुमच्या बारकाईने देखरेखीखाली बारकाईने लक्ष देण्याची आवश्यकता असलेली कामे फुलतात. व्यावसायिक जीवन कौशल्य वाढवण्याच्या किंवा नवीन जबाबदाऱ्यांसाठी संधी देऊ शकते. मोकळेपणा आणि अनुकूलतेसह दृष्टिकोन ठेवा. शुक्राच्या प्रभावाखाली नातेसंबंधांची गतिशीलता विकसित होते. सहानुभूती आणि समजूतदारपणाची तुमची क्षमता वाढवते. प्रामाणिक संवादाद्वारे प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी हा एक फायदेशीर काळ आहे. आर्थिक परिस्थितीमध्ये दक्षता आवश्यक आहे. आवेगपूर्ण समस्यांपेक्षा माहितीपूर्ण निर्णय घ्या. आठवड्याच्या शेवटी चंद्राचा टप्पा चिंतन सुचवतो. बौद्धिक उत्तेजन देणाऱ्या छंदांमध्ये खोलवर जा. शारीरिक आरोग्याकडे लक्ष देऊन कल्याणाला प्राधान्य द्या. ऊर्जा पातळी वाढवणाऱ्या दिनचर्यांचा समावेश करा. उत्साहवर्धक चालणे किंवा सौम्य योग शरीर आणि मनाला सुसंवाद साधू शकतात. या वैश्विकदृष्ट्या भारित आठवड्याच्या ओहोटी आणि प्रवाहाला स्वीकार करा, हे ओळखून की प्रत्येक अनुभव तुमच्या सखोल ज्ञानात आणि भविष्यातील आकांक्षामध्ये योगदान देतो. एकंदरीत पाहता हा आठवडा Kanya राशीच्या लोकांसाठी योजना अंमलात आणण्याची आणि व्यावहारिक निर्णयांवर लक्ष केंद्रित करण्याची वेळ आहे. बुध राशीची अनुकूल स्थिती तुमच्या विचारांना व्यवस्थित करेल आणि तुमच्या विश्लेषणात्मक क्षमतांना तीक्ष्ण करेल. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवरही खोलवर विचार कराल. जरी चंद्र आणि केतूच्या प्रभावामुळे मनात थोडा गोंधळ किंवा आत्मशंका येऊ शकते, परंतु जर तुम्ही आत्मविश्वासाने पुढे गेलात तर अनेक अडचणी सोप्या होऊ शकतात. आठवड्याच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळण्याचीही शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे कौशल्य आणि क्षमता वाढतील. तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल आणि तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे सहकार्य देखील मिळेल.
30 जुलैनंतर करिअरशी संबंधित एक नवीन कल्पना किंवा संधी येऊ शकते. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ आहे. व्यवसायातील लोकांना जुन्या संपर्कांचा फायदा होऊ शकतो, परंतु कोणत्याही मोठ्या व्यवहारात घाई करणे टाळणे चांगले. आर्थिक परिस्थिती संतुलित राहील, परंतु अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात प्रेमसंबंधांमध्ये पारदर्शकता आणि भावनिक समजूतदारपणा महत्त्वाचा असेल. या आठवड्यात Kanya राशीच्या लोकांनी बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करावी. ओम बुधाय नमः या मंत्रांचा जप करा. हिरवे कपडे घाला आणि हिरवी फळे किंवा भाज्या दान करा. Kanya राशीच्या लोकांनी या आठवड्यात संयम, तार्किक विचार आणि नियोजनबद्ध पद्धतीने काम करावे. जर तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवून ठोस पावले उचलली तर हा आठवडा तुमच्यासाठी यश आणि समाधान आणू शकतो. एकंदरीत पाहता Kanya राशीच्या लोकांसाठी हा आठवडा उत्तम असेल.